तरीके से बोलकर उसको लेकर आप किस तरीके से पार्टी के
किसी ने नाराजगी व्यक्त की? कोई नाराजगी नहीं है. महायुति में कोई नाराजगी नहीं है, सब खुश है. मोदी जी का नेतृत्व लेके यहाँ पे राज्य में एकनाथ शिंदे जी का, देवेंद्र जी का और अजीत दादा का नेतृत्व लेके सभी लोग एक साथ में मिलके काम करेंगे. मैंने कहा, इतना अच्छा कहा, फिर से कहूँ क्या?
ओके.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये महायुतीचे संकल्प मेळावे हे घेतले गेले. त्याच्याच एक भाग म्हणून ठाण्यातही घेतला गेला. आज महाराष्ट्राने नाही, देशाने संकल्प केलेला आहे, अबकी बार चारसो पार. आणि त्या चारसो पारमध्ये महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा महायुतीच्या निवडून आणून देशाचे प्रधानमंत्री परत एकदा नरेंद्र मोदींना करण्याचा संकल्प या ठिकाणी केला गेला. निश्चितपणाने देशाची जनता तयार आहे, महाराष्ट्राची जनता तयार आहे. ज्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये खेळलं गेलं हे आपल्याला सगळ्यांना सर्वश्रुत आहे आणि म्हणून त्याचा वचपा काढण्याची संधी जनतेला पुन्हा एकदा मिळालेली आहे. आणि म्हणून जो दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पक्षाच्या किंवा युतीच्या पाठीमध्ये जो खंजीर खुपसला गेला तो आमच्या पाठीत नव्हता, तो जनतेच्या पाठीत होता. म्हणून जनतेने आता निर्धार केलेला आहे की दोन हजार चोवीसला त्याचा वचपा काढून पुन्हा एकदा महायुतीला सगळ्यात जास्त म्हणजे पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा निवडून देऊन मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी, जसं मी सांगितलं की दिल्लीचंही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, त्याच्यामध्ये युपीच्या खालोखाल महाराष्ट्राचं योगदान देण्यासाठी आम्ही सर्व महायुतीचे घटक दल हे कटिबद्ध झालेलो आहोत.
सर,
सर, Uddhav Thackeray यांनी अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल, कल्याण डोंबिवली किंवा ठाणा या परिसरात दौरा.
कल्याण लोकसभा दौरा केलेला आहे काल आणि त्यांनी देखील जे आहे कल्याण लोकसभेवर दावा केलेला आहे की उमेदवार येता आमचाच असेल.
थांब ना.
आणि दोन मिनिटं थांबा. हा सर, सांगा.
काय सांगू आता, कोणाचं सांगू? तर त्यांना थांब काय विचार प्रश्न पण.
Uddhav Thackeray यांनी दौरा केलाय ठाणे जिल्ह्यामध्ये, काय सांगाल या संदर्भात?
आता प्रत्येक पक्षाला त्यांच्या त्यांच्या पक्षाचं काम करायचंच आहे. तुम्ही उद्या सांगाल की राहुल गांधी दौरा काय, तर Uddhav Thackeray साहेबांनाच विचारलं पाहिजे तुम्ही दौरा का केला. Uddhav Thackeray साहेब याच्यापूर्वी कधी येत होते का? आता त्यांना यावं लागायला लागलं. काय पूर्वी सगळे एकनाथ शिंदे साहेब बघत होते तेव्हा त्यांना याची गरज नव्हती लागत, आता त्यांना याची गरज लागायला लागली. याचा अर्थ कुठेतरी कमजोर आहेत म्हणून याची गरज भासते. मी अतिशय जबाबदारीने सांगतो, ठाणे जिल्ह्यातल्या तिन्हीच्या तिन्ही जागा ह्या महायुतीच्या निवडून येतील, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
सर,
सर, पण अ, गणपत गणपत आमदार गणपत गायकवाड यांनी देखील आता नाराजगी व्यक्त केली आहे.
सगळ्यांना विनंती आहे, कृपया बाहेर पडण्याची घाई करू नका.
लोक आमदार गणपत गायकवाड यांनी काल नाराजगी व्यक्त केली.
मागचा गेट पण उघडा आहे. धक्काबुक्की कृपया कोणी करू नका.
काही कोणी नाराज राहणार नाही. सगळ्यांचा उद्देश एकच आहे, मोदी प्रधानमंत्री व्हावे.
मागचा गेट पण उघडा आहे. डाव्या हाताला जर आपण वळलात बाहेर निघायला मागच्या गेटमधनं आपल्याला व्यवस्था
अब की बार चारसो पार,
हे
आहे.
नरेंद्र मोदी यांना प्रधानमंत्री करण्याचा
कुठले खाली
कृपया कोणी बाहेर पडण्याची घाई करू नका, धक्काबुक्की करू
संकल्प सगळ्यांचा आहे. त्याच्यामुळे कोणी कोणावर नाराज नाही.
साहेब, नाराजीचा एक वेगळा विषय असा आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळे मेळावे होत आहेत महायुतीचे.
नका.
एक ठिकाणी कुठेतरी बच्चू कडूंनी स्टेजवरच नाराजी व्यक्त केली, त्यानंतर आज देखील ठाण्यामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांनी कुठेतरी थोडंफार खंत व्यक्त केली.
नाही नाही, राष्ट्रवादीच्या नेत्यांनी इथं खंत व्यक्त केली नाही. तिकडे काय झालं मला माहीत नाही, महाराष्ट्राच्या विषयात मला काही बोलायचं नाही. इकडं फक्त त्यांनी असंच सांगितलं की ग्रामीण भागाचं म्हणून मला बोलायला द्या.
बोलायला न देण्याचा अन्याय करू नका. दुसरं काय अन्याय ते तर त्यांना दिलं त्यांना.
कांग्रेस की तरफ से भारत जोड़ो न्याय यात्रा की शुरुआत की गई है और आज.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.